नमस्कार, Surakshapolicetimes मध्ये आपलं स्वागत.
दिनांक 2 ते 3 ऑगस्ट 2025च्या दरम्यान पहाटे रात्रगस्त असलेल्या औसा व भादाच्या पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदारांना नागरिकांकडून परिसरातील माहिती मिळाली की शिवली मोड व सिंघाळा येथे एक चारचाकी मालवाहू वाहन संशयितरित्या औसा तुळजापूर रोडवर फिरत आहे. अशी माहिती मिळाल्याने औसा व भादाचे रात्रगस्तवरील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी सदरचे संशयित वाहन नागरिकांच्या मदतीने शिवली मोड परिसरातून ताब्यात घेतले. सदर वाहनातील इसमास ताब्यात घेतले. त्या वाहनातून 3 इसम अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. उर्वरित 5 संशयित इसमांना विचारपूस करून ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून एकूण 7,71,250 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर आरोपी रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर लातूर जिल्ह्यासह शेजारील जिल्हे व राज्यात गुन्हे दाखल असल्याचं प्रथमदर्शनी निष्पन्न झालंय. नमूद आरोपींविरुद्ध पोलीस ठाणे भादा येथे गुन्हा रजिस्टर करण्यात आलाय. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक महावीर जाधव, पोलीस ठाणे भादा हे करतायत. गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वाखालील 2 पथके करतायत. नागरिकांच्या सतर्कतेमुळे तेथील पोलिसांच्या तात्काळ प्रतिसादामुळे नमूद दरोडेखोर घातक शस्त्रासह जेरबंद झाले असल्याची माहिती सूत्रांकडून समजते आहे. बीड येथून रणजित मस्के यांची रिपोर्ट.
रात्रीच्या गस्त त्यांनी वाढवली होती. त्याचबरोबर स्थानिक नागरिकांना रात्रीच्या पेट्रोलिंगमध्ये येण्यासाठी आणि हे मदत करण्यासाठी पोलिसांना आवाहन करत होते. त्याच अनुषंगाने काल रात्रीच्या सुमारास औसा भादा या दोन्ही पोलीस स्टेशनचे ते रात्रगस्तीचे अधिकारी अंमलदार पेट्रोलिंग करत असताना शिवली मोड व सिंदाळा येथे काही लोकांना जे आपल्या आव्हानानुसार आपल्याला रात्रीच्या गस्तीच्या वेळी मदत करत होते, काही लोकांना एक चार चाकी मालवाहू वाहन म्हणजे टाटा मॅजिक जे आपण म्हणतो ती संशयास्पदरित्या औसा तुळजापूर रोडवर मागे पुढे येताना आपल्याला दिसत होती सतत. औसा आणि भाद्याच्या रात्रगस्तीच्या अधिकारी अंमलदारांना कल्पना दिली. त्या अनुषंगाने प्रभारी अधिकारी त्यांचा सर्व स्टाफ त्या ठिकाणी गेला असता नागरिकांनी तो जे वाहन होतं ते घेरण्यासाठी आणि त्यांना ताब्यात घेण्यासाठी आपल्याला मदत केलेली आहे. सदर वाहनामध्ये आपल्याला एकूण 5 संशयित इसम मिळालेले आहेत. त्यांची नावे अनुक्रमे रिहान मुस्तफा शेख राहणार परळी बीड, अनवर खान जलाल खान पठाण परळी बीड, हाफिज शेख परळी बीड, सादिक मोहम्मद जुना बाजार
सर फास्ट फास्ट झालं सर.
नाही, प्रेस नोटमध्ये असतील ना नाव?
येस Beed आणि फारुख नबी शेख असे 5 लोक आपल्याला घातक शस्त्रानिशी ज्यामध्ये कटावणी, कोयता, लाकडी दांडके, स्टील रॉड अशा प्रकारचे जे सगळं घातक हत्यार होते, दरोडा टाकण्याच्या उद्देशानं ते असताना ते मिळून आलेले आहेत.
Press note.
ते 5 लोक आपण ताब्यात घेतलेले आहेत आणि त्यातले काही 3 लोक जे होते, अजून 3 लोक होते, एकूण 8 आरोपी होते. ते 3 लोक पळून गेलेले आहेत. त्यांच्या मागं आमचे पथक त्यांना शोधण्यात गेलेले आहे.
दिले का कुठं चोरी गुन्हे केलेले?
आता तो तपासाचा भाग आहे, परंतु प्राथमिक आमचा अंदाज असा आहे की त्यांनी औसा, भादा, किल्लारी, रेणापूर, वाढवणा, अहमदपूर हा जो पट्टा आहे, उदगीर, या पट्ट्यामध्ये त्यांनी घरफोड्या केलेल्या असण्याची शक्यता आहे आणि त्या पद्धतीने आम्ही तपास करत आहोत.
कबुली दिली सर, परवा ते मोबाईल दुकान इथं फोडलं औषध, त्याच्यानंतर दोन महिला बाहेरच्या सापडल्या होत्या का दुकानामध्ये चोरी करताना, पुन्हा काय प्रोसेस काय झालं?
कुठल्या ते हरियाणाच्या
हरियाणाचा आणि आता नंतर दोन महिला आपण पकडल्या होत्या युपी त्याला दोन गुन्ह्यात घेतला आपण.
दोन परराज्यातल्या ज्या दोन महिला. मध्य प्रदेशचे.
साहेब, ते चोर पकडले.
त्यांचे वाहन आणि त्यांच्याकडचे वस्तू आणि हत्यारं हे सगळे म्हणून 7,71,200 रुपयाचा मुद्देमाल त्यांच्याकडून जप्त केलेला आहे. सदर आरोपींची पार्श्वभूमी बघता या आरोपींविरुद्ध यापूर्वीही घरफोडी, रॉबरीसारखे गुन्हे दाखल आहेत, त्याचा आम्ही शोध घेत आहोत. त्याच पद्धतीने सदरच्या आरोपींनी लातूर जिल्ह्यात ज्या पोलीस स्टेशनची नावे मागाशी नमूद केली, त्याचबरोबर काही ठिकाणी घरफोडे केलेले असण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आम्ही तपास करतोय. त्याच पद्धतीनं ते गुन्हे उघडकीस येतील हा आमचा प्रयत्न राहील. आणि आपल्या जिल्ह्याबरोबरच आपल्या लगतचे जे जिल्हे आहेत तिथूनही काही गुन्हे केल्याची आम्हाला शंका आहे, त्या पद्धतीने आम्ही तपास करू आणि त्याबाबत आपल्याला लवकरच कळवण्यात येईल.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा Suraksha police times. नमस्कार.